नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं टाटा मेमोरेबल संदर्भामधली जाहिरात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय S S C staff selection commission तर्फे स्टेनोग्राफर पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. किती पदांकरता ही जाहिरात आहे, त्याचप्रमाणे काय वेतन असेल, त्याचप्रमाणे शैक्षणिक पात्रता काय असेल, हे सर्व काही डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि स्टेनोग्राफर ग्रेड डी या दोन पदासाठी तब्बल दोनशे एकसष्ट जागा ज्या आहेत त्या निघालेल्या आहेत. आणि दोनशे एकसष्ट जागा निघताना क्वालिफिकेशन जे त्यांनी दिलेलं आहे ते स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि डी साठी ट्वेल्थ स्टँडर्ड पास, तुम्ही बारावी पास असणं किंवा रिक बारावी समकक्ष कोणतीही जी तुमची रिकग्नाइज्ड डिग्री आहे ती जरी असेल तर तुम्ही ती या पदाकरता इलिजिबल असू शकताय. आणि ही जी आहे ते तुमचं ऑन ऑन बिफोर एक आठ दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये जर आपले असाल बारावी डिग्री, बारावी पास आउट, तर आपण या पदाकरता अप्लाय करू शकता. त्याच्यामध्ये वयाचं लिमिट ते दिलेलं आहे. ग्रेड सी पदाकरता किमान अठरा वर्ष ते कमाल तीस वर्ष, त्याचप्रमाणे ग्रेड डी करता किमान अठरा वर्ष ते कमाल सत्तावीस वर्ष आणि ओबीसी कॅन्डिडेट करता तीन वर्षाचं रिलॅक्सेशन आहे आणि अदर कॅटेगरी करता पाच वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. म्हणजेच अदर कॅटेगरी करता ग्रेड सी जे आहे स्टेनोग्राफर यांच्याकरता कमा कमाल वय पस्तीस राहील आणि ओबीसी कॅटेगरी करता तेहतीस राहील. ग्रेड डी करता जे कमाल वय आहे ते तुम्हाला ब तीन वर्ष रिलॅक्सेशन म्हणजे तीस वर्ष राहील आणि अदर कॅटेगरी करता तुम्हाला बत्तीस वर्ष वय राहील. याच्यामध्ये ऍप्लिकेशन जे सुरुवात जी आहे ती झालेली आहे सहा जून दोन हजार पंचवीस ला आणि ऍप्लिकेशन करायची शेवटची तारीख ही सव्वीस सहा दोन हजार पंचवीस आहे. तर तुमच्या असणारी एक जी काही कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे त्याचा सुद्धा त्यांनी कालावधी दिलेला आहे. तर सहा आठ दोन हजार पंचवीस ते अकरा आठ दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल. त्याकरता जी ऍप्लिकेशन फी आहे ती जनरल आणि ओबीसी कॅन्डिडेट करता शंभर रुपये फी असेल आणि S C, S T, physical handicap यांना कोणतीही फी नाहीये.
आणि ही जी फी आहे ती आपण भीम युपीआय ॲपद्वारे भरू शकतो असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला अप्लाय जे करायचं आहे ते ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे आणि त्याकरताची जी वेबसाईट आहे ती S S C dot G O V dot in याच्यावर तुम्हाला अप्लाय करता येईल आणि तिथंच तुम्हाला या संदर्भातली मूळ जाहिरात सुद्धा मिळेल. तसेच या संदर्भातली मूळ जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तर आपण तिथूनही ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही माहिती हवी असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या मनात असणाऱ्या शंकांना उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा.